नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात आपण गणपती बाप्पाला निरोप दिला आणि आता आपण वाट पाहत आहोत ती नवरात्र उत्सवाची. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून देवीची नऊ दिवस पूजा केली जाते, यालाच घटस्थापना म्हणतात. नवरात्री या शब्दाचा अर्थ नऊ रात्री आहे. तर या संदर्भात दोन मुख्य कथा आहेत, त्यातली पहिली कथा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर या कथेत राक्षस महिषासूर आणि देवी दुर्गा यांच्यातील युद्ध झालेली कथा आहे. बहरले सुखसमृद्धीचे वृंदावनदारी, रक्षण करण्यास येते महिषासूर मर्दिनीची स्वारी. महिषासूर एक शक्तिशाली राक्षस होता. त्याला ब्रह्मदेवाकडून वरदान भेटलं होतं की त्याला कोणतेही देवी देवता, मनुष्य आणि प्राणी मारू शकत नव्हता. त्यामुळे महिषासुराने स्वर्ग आणि पृथ्वीचे बरेच नुकसान केले होते. सृष्टीच्या उद्धारासाठी आणि महिषासुराच्या नाशासाठी देवी दुर्गाला जन्म घ्यावा लागला. देवी दुर्गा आणि महिषासूर यांच्यात नऊ दिवस भयंकर युद्ध झाले. दहाव्या दिवशी देवी दुर्गाने महिषासुराचा वध केला आणि संपूर्ण सृष्टीचं रक्षण केले. महिषासुराचा वध केल्यामुळे दुर्गा देवीला महिषासूर मर्दिनी या नावाने ओळखले जाऊ लागले. तेव्हापासून नवरात्र साजरा केला जातो. नवरात्र या उत्सवामागे राम आणि रावण यांची देखील एक कथा आहे, ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, bye.